करणार आहे आणि काय विहिरीतील साप काढण्यासाठी धडाडीचे प्रयत्न. बघा, पहिलाच प्रयत्न आपला यशस्वी झालेला आहे. बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय असा विषारी बिनविषारी कोणताही साप हाताळू नका, पकडण्याचा प्रयत्न करू नका. स्वागत आहे आपलं माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sarpamitra Vani. आणि आपण पाहत आहात Sarpamitra Vani हा एक मराठमोळा यूट्यूब चॅनल. तर बघूया आपण एका विहिरीमध्ये साप पडलेला आहे. तर वणीपासून जवळजवळ 25-30 किलोमीटरचं अंतर पार करून आलेलो आहे आणि लागणारं साहित्य पण आपण घेऊन आलेलो आहे. आणि एक तुम्हाला सांगायचं म्हटलं तर बघा, विहिरीतील साप काढण्यासाठी बघा एक आपण अत्यंत उपयुक्त असा आकडा बनवलेला आहे आकडा. आणि चला तर आपण सुरुवातीला साप कुठं आहे तुम्हाला विहिरीत दाखवतो, नंतर दादांचा परिचय देतो. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. बघा, आपण बघू शकता हीच ती विहीर आहे आणि विहिरीमध्ये कुठं साप आहे तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. हे बघा, इथं अलगदपणे बसलेला आहे. आपण काल पण येऊन गेलो, काल पण आपण जवळजवळ 1.5 तास वाट पाहिली, पण साप कपारीतून बाहेर आलाच नाही. आज बघा आपण कशा पद्धतीने काढतो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघूया दादा आहेत, दादांचा परिचय देऊ. दादा, नाव काय आपलं?
गोविंद कडाळे.
गोविंद दादा कडाळे, गाव दोंडगव्हाणवाडी.
दोंडगावान.
बघा, मळ्याची वस्ती आहे. त्यांच्याकडे कालपासून एक विहिरीमध्ये एक अत्यंत विषारी इंडियन कोब्रा भारतीय नाग पडलेला आहे. बघा, आपण या आकड्याच्या साहित्याने जवळजवळ विहीर खूप खोल आहे, जवळजवळ 10 परसाच्या आसपास आहे. आपण कशा पद्धतीने काढतो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी व्हिडिओला, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला आपण बघा, हा जो आकडा आहे आपण आतमध्ये टाकणार आहे. आपल्या पहिल्याच प्रयत्नाला यश येतं की नाही बघूया. व्हिडिओ आपण स्टॉप न करता संपूर्ण बघणार आहात. बघा, फक्त शेपटीलाच लागलेला आहे, तरी आपला पहिला प्रयत्न किती यशस्वी होतो नक्की बघा. कारण बघा, साप जो आहे विहिरीमध्ये पडलेला असतो, त्याची पण तळमळ असते बाहेर निघण्यासाठी. तरी आपण बघा पहिल्याच प्रयत्नात बाहेर काढण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. नाही नाही, राहू दे. Oh my God.
इंडियन स्पेक्टिकल्ड कोबरा भारतीय नाग आहे. बघा, निवाऱ्यासाठी आलेला असेल आणि कदाचित विहिरीमध्ये पडलेला असावा. बघा, आपण विहिरीतून काढण्यासाठी योग्य अशी टेक्निक लावून आपण हा जो चिमटा आहे, चिमट्याच्या साहाय्याने सुरक्षित काढलेला आहे. विहिरीत उतरण्याची गरज नाही, इतकी रिस्क घेण्याची गरज नसते. आणि बघा, हा जो साप आहे वर्षातून 3 किंवा 4 वेळा आपली कातीन टाकत असतो. याचं आवडीचे खाद्य हे उंदीर, बेडूक, सरडे असे आहेत किंवा विषारी सापसुद्धा खाऊ शकतो. नागाने घोणस खाताना सुद्धा मी पाहिलेलं आहे, व्हिडिओ टाकलेले आहेत. बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय असा विषारी बिनविषारी कोणताही साप हाताळू नका, पकडण्याचा प्रयत्न करू नका. त्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन, अनुभव या सर्व गोष्टी असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपण नागाविषयी जी माहिती असते ती पण साईडला स्क्रीनवर टाकत आहे. आणि या सापाला आपण त्वरित एका बरणीमध्ये पॅक करणार आहे आणि काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो, आमचं बघून तुम्ही कोणताही साप पकडू नका. साप पकडण्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन, अनुभव या सर्व गोष्टी अवगत असणं महत्त्वाचं असतं, अन्यथा धोका होऊ शकतो. तर बघा, आपण या सापाला काही वेळातच अवाढव्य निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. माझी साप पकडण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. दादा, तुम्हाला तुमच्या विहिरीतील साप कधीपासून पडला होता आणि तुम्हाला याबद्दल काय वाटत होतं सांगा बरं.
2 दिवसापासून साप पडलेला होता आणि आम्ही ते पाणी पीत पण होतो. आम्हाला आमचं घर पण शेजारी आहे.
तो खूप घाबरलेले होते.
खूप खूप घाबरलेलो होतो आणि मग दादांना फोन केला, दादा त्वरित आले आणि साप काढला आहे बाहेर.
चला, अभिनंदन, तुम्ही पण एक साप वाचवलेला आहे.
अभिनंदन.
काही वेळात निसर्गाच्या दिशेने रिलीज करू. तत्पूर्वी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जंगलामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. विहिरीमधून काढलेला कोबरा आपण निसर्गामध्ये रिलीज केला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर.